नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय चांगली अशी जाहिरात नुकतीच त्या ठिकाणी आलेली आहे आणि ही जाहिरात म्हणजे एक प्रकारे तुम्हाला संधी आहे. या संधीचं जर तुम्ही सोनं केलं नाही मित्रांनो, तर परत तुम्हाला एवढी चांगली संधी मिळणार नाही. ती जाहिरात कोणती आहे हे निश्चितपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या जाहिरातीतील जी पदं आहेत, त्या पदांचं नेमकं काम काय आहे, ह्या ज्या काही जाहिरातीमध्ये नेमक्या पोस्टिंग कुठं कुठं होणार आहे, परीक्षा कधीपर्यंत शक्यता आहे किंवा या सर्व बाबी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून निश्चितपणे तुम्हाला ही संधी कशा पद्धतीने आपण सोन्यात रूपांतरित करू शकतो याचं योग्य असं मार्गदर्शन मिळेल. आता विद्यार्थी मित्रांनो, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, म्हणजे DFSL, Directorate of Forensic Science Laboratory, Mumbai यांच्याकडून एक अतिशय छान अशी जाहिरात त्या ठिकाणी नुकतीच आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, जवळपास 6 वर्षानंतर या विभागाची जाहिरात आलेली आहे आणि 125 गट क दर्जाची पदे या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांसाठी हे डिपार्टमेंट नवीन असेल. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणजे काय हे मराठीत जरी आपल्याला समजत नसलं तरी फोरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी, आपण आता बऱ्याच वेळेला CID मालिका बघत असतो किंवा काही आपण पोलिसांवर आधारित अशी चित्रपट वगैरे सुद्धा बघत असतो, तर त्याच्यामध्ये गुन्हे घडत असतात आणि या गुन्ह्यांच्या तपासणीसाठी मग ते रक्ताचे नमुने असतील किंवा इतर काही जे नमुने असतात, DNA चाचणी करायची असेल किंवा काही वस्तू असतील किंवा त्यांचं त्या ठिकाणी तपासणी करायची असेल, तर ही जी तपासणी करायची असते, तर ज्या लॅबोरेटरीमध्ये आपण ही तपासणी करतो, ज्या प्रयोगशाळेमध्ये ही तपासणी केली जाते, तर त्या विभागाला म्हटलं जातं न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा किंवा फोरेन्सिक डिपार्टमेंट. थोडक्यात आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला एक तर लक्षात आलं असेल की जे पोलीस विभागामध्ये जे काही गुन्ह्यांचा तपास लावायचा असतो, तर ज्या रक्ताचे नमुने किंवा इतर नमुन्यांचं जे तपासणी करायची असते, लॅबोरेटरीमध्ये जे पाठवण्यात येतं, तर त्या लॅबोरेटरीची ही जागा किंवा त्या डिपार्टमेंटच्या ह्या जागा निघालेल्या आहेत, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. फोरेन्सिक डिपार्टमेंट म्हटलं म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी विविध असे डिपार्टमेंट्स सब डिव्हिजन्स आहेत, याच्यामध्ये कशा पद्धतीने कामकाज चालतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे डिपार्टमेंट आहे तर ते महाराष्ट्र राज्याच्या होम डिपार्टमेंट म्हणजे गृह विभागाच्या अंडर हे विभाग त्या ठिकाणी कामकाज बघत असतं. आता मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पद जे आहे ते म्हणजे वैज्ञानिक सहाय्यक म्हणजे सायंटिफिक असिस्टंट. त्यानंतर दुसरं पद आहे, याच्या जवळपास 54 जागा आहेत वैज्ञानिक सहाय्यकाच्या. वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क याच्या जवळपास 15 जागा आहेत. वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र सायकॉलॉजी ज्याला म्हटलं जातं तर त्याच्या 2 जागा आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क याच्या 30 जागा आहेत. वरिष्ठ लिपिक भांडार गट क याच्या 5 आहेत. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक याच्या 18 आहेत आणि व्यवस्थापक याची 1 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी BSc chemistry असतील, MSc chemistry, PhD वगैरे असतील तर त्या लोकांसाठी अतिशय सुटेबल असं हे पद आहे. यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आता वैज्ञानिक सहाय्यक जे पद आहे तर त्याच्यामध्ये विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह त्या ठिकाणी आपली पदवी असणं गरजेचं आहे किंवा न्याय सहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे फोरेन्सिक सायन्स या विषयामध्ये जर तुमचं BSc वगैरे झालेलं असेल तर त्या ठिकाणी हे पद तुमच्यासाठी आहे किंवा या पदासाठी तुम्ही पात्र ठरता. वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे वगैरे ध्वनी जे आहे तर त्याच्यासाठी भौतिकशास्त्र, संगणकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, माहिती तंत्रज्ञान म्हणजे IT याच्यामधली तुम्हाला डिग्री असणं गरजेचं आहे. वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र साहजिक आहे, सायकॉलॉजीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला पदवी असणं गरजेचं आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, तर मित्रांनो जे विद्यार्थी मित्र 12वी सायन्स विज्ञान शाखेमध्ये ज्यांनी HSC केलेलं आहे तर त्यांच्यासाठी खूप सुवर्णसंधी मोठी आहे मित्रांनो. वरिष्ठ लिपिक जे आहे तर याच्यामध्ये सुद्धा HSC आहे विज्ञान शाखेसह. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे तर SSC विज्ञान विषयांसह करणं गरजेचं आहे. आणि व्यवस्थापक उपहारगृह जे आहे तर केटरिंगचा अनुभव जर तुम्हाला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे फॉर्म त्या ठिकाणी भरता येणार आहे. 24 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुभा आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मी ही जाहिरात टाकून दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये नेमका सिलेबस काय असणार आहे, ज्या विद्यार्थी मित्रांनी तलाठी, ग्रामसेवक, ZP, या परीक्षांची पूर्वतयारी केलेली असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. म्हणजे सिलॅबस जो देण्यात आलेला आहे तर तो त्याच संबंधी आहे. उदाहरणार्थ मराठी आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी आहे, सामान्य अध्ययन आहे, त्याचबरोबर सामान्य ज्ञान ज्याला आपण म्हणतो ते आहे, बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता वगैरे आहे आणि विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र किंवा फोरेन्सिक सायन्स, तर याच्या संबंधीसुद्धा त्या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 100 प्रश्न आणि 200 गुण या पद्धतीने परीक्षेचं स्वरूप असणार आहे. अतिशय चांगलं असं हे पद आहे. याच्यामध्ये प्रमोशनचे सुद्धा चान्सेस आहेत. जे म्हणजे सायंटिफिक असिस्टंट म्हणून लागतात, जे वैज्ञानिक सहाय्यक म्हणून लागतात, तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी प्रमोशन त्यांचं लवकरच होत असतं आणि गट ब मध्ये ते गेल्यानंतर त्यांना एक डेप्युटी डायरेक्टर पदासाठी सुद्धा त्या ठिकाणी संधी असते आणि ती परीक्षा जर तुम्ही पास झालात तर गट अ मध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पदोन्नती मिळण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्यामुळे अतिशय चांगलं असं हे पद आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याचं जे हेडक्वार्टर आहे तर ते मुंबई या ठिकाणी आहे आणि जे रिजनल ऑफिसेस आहेत, म्हणजे भविष्यात जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुमची त्या ठिकाणी कुठे कुठे पोस्टिंग होऊ शकते, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईच्या जवळ नाशिक आहे, पुणे आहे, औरंगाबाद आहे, नागपूर आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे आणि नांदेड आहे. तर या ठिकाणी त्यांचे रिजनल ऑफिसेस आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं जे पोस्टिंग आहे भविष्यात तर या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये ते होऊ शकतं. आता सायंटिफिक असिस्टंट या पदाचं काम काय असतं, तर मित्रांनो, त्या ठिकाणी जी लॅबोरेटरी असते महाराष्ट्र शासनाच्या अंडर ती लॅबोरेटरी असते आणि तुमचं गट क मधून गट ब जर प्रमोशन झालं तर त्या ठिकाणी ते गॅझेटेड असं पद आहे सायंटिफिक असिस्टंट हे. त्यामुळे यांचं महत्त्वाचं काम म्हणजे जे असिस्टंट केमिकल ॲनालायझर त्यांच्या हाताखाली असतात तर त्यांना दैनंदिन कामकाजामध्ये म्हणजे सॅम्पल्स वगैरे जे येतात तर ते सॅम्पल प्रिपरेशनसाठी, केमिकल टायट्रेशनसाठी किंवा प्रयोगशाळेमध्ये जमा झालेल्या प्रकरणांच्या ज्या नोंदी आहेत तर त्या नोंदवहीमध्ये घेण्यासाठी त्यांना असिस्टंट केमिकल ॲनालायझर यांना मार्गदर्शन करावं लागत असतं. त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचं महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर <clears throat> गुन्हे प्रकरणांचा निपटारा करताना त्या ठिकाणी सहाय्यक संचालक यांनासुद्धा त्या ठिकाणी त्यांना रिपोर्ट करायचा असतो. त्यानंतर <clears throat> वेगवेगळे असे त्या ठिकाणी डिपार्टमेंट्स आहे, जनरल ॲनालिटिकल अँड नार्कोटिक. आता नार्कोटिक म्हटलं म्हणजे मग त्या ठिकाणी जसे LSD, cocaine, heroine, गांजा, ब्लड, युरिन यांचे सॅम्पल्स तपासणीचं काम त्या सब डिव्हिजनमध्ये केलं जात असतं. बऱ्याचशा वेळेला लाचलुचपतमध्ये ज्या काही केसेस असतात, <clears throat> चेकिंग ऑफ अँट्रॅसिन पावडर याबाबत, तर ते सुद्धा त्या ठिकाणी बघितलं जातं. Checking of petroleum products like diesel, petrol, kerosene, biodiesel यांचंसुद्धा त्या ठिकाणी तपासणी केली जात असते. त्यानंतर बऱ्याच वेळेला एक्सप्लोजिव्ह मटेरियल असतं, एक्सप्लोजिव्ह ॲनालिसिस असतं, TNT, RDX वगैरे यांचंसुद्धा ॲनालिसिस या लॅब्समध्ये चालत असतं. DNA division जी असते, तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो की ज्या गुन्हे घडत असतात, 376 म्हणजे बलात्कार, 302 म्हणजे मर्डर किंवा पोस्को जे असतं, ज्याच्यावर म्हणजे अल्पवयीन मुलींवर जे बलात्कार होत असतात, तर ते पोक्सोमध्ये घेतलं जात असतं. त्यानंतर बऱ्याच वेळेला आपण जी अननोन बॉडी असते, म्हणजे एखादं असं प्रेत पडलेलं असतं ज्याला कोणीच ओळखत नाही, तर त्याचंसुद्धा केमिकल ॲनालिसिस करून त्याची ओळख पटवली जाते. तर हे कामसुद्धा यामार्फत केलं जात असतं. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला मित्रांनो, सॅम्पल तपासणीचं बेसिक काम त्या ठिकाणी केमिकल ॲनालायझरला करावं लागत असतं आणि त्याच्यावर कंट्रोलिंग हे सायंटिफिक असिस्टंट असतात. आता त्याच्यामध्ये बरेच डिव्हिजन्स आहेत मित्रांनो. ज्या पद्धतीने मी तुम्हाला रिजनल ऑफिसेस सांगितलं, तर त्या प्रत्येक ऑफिसमध्ये वेगवेगळे डिव्हिजन आहे आणि त्या डिव्हिजनला आपली पोस्टिंग त्यामध्ये एक तर तुम्ही वरिष्ठ लिपिक झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला ते काम करावं लागणार आहे. सायंटिफिक असिस्टंटचं कामसुद्धा या वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये करावं लागणार आहे. ते डिव्हिजन कोणत्या ते बघूया. बायोलॉजी आहे, टॉक्सिकॉलॉजी आहे, सायबर क्राईम आहे, त्यानंतर टेप अँड स्पीकर ऑथेंटिफिकेशन आहे, सायकॉलॉजी आहे, फोटोग्राफी डिव्हिजन आहे, केमिस्ट्री आहे, सिरॉलॉजी आहे, मोबाईल युनिट व्हॅन आहे आणि स्टोअर डिपार्टमेंट आहे. अशा विविध डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सायंटिफिक असिस्टंट म्हणून काम करायचं असतं. म्हणजे अशा पद्धतीने एक बेसिक असं काम त्या ठिकाणी आहे. याला पगारसुद्धा अतिशय चांगला आहे. जवळपास सायंटिफिक असिस्टंट जर तुम्ही गट क मधून सिलेक्ट झाला तर जवळपास 40,000 प्लस त्या ठिकाणी पगार आहे. प्रमोशनच्या सुद्धा अतिशय चांगल्या अशा संधी आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की ही संधी अजिबात दवडू नका. या संधीचं सोनं करा, लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. सगळ्यांना शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.